नमस्कार मित्र हो, माझं नाव आहे मेघा आणि मेघा आणि स्पृहा या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही आलो आहे आंबा कॅनिंगच्या फॅक्टरीमध्ये.
समोर तुम्हाला कॅरेट भरून आंबा दिसतोय. पूर्ण कॅरेट भरभरून आंबा इथे आहे. बल्कमध्ये आंबा येतो इथे आणि मग या आंब्यावरती प्रक्रिया करून या आंबा वर्षभर टिकवला जातो. या आंब्याचा आपण वर्षभर आस्वाद घेऊ शकतो.
ती आंबा कॅनिंगची प्रोसेस आज आपण इथे बघणार आहोत.
इथे आंबा स्वच्छ धुवून घेऊन तो आंबा सोलायचं काम चालू आहे. आंबा सालीपासून वेगळा केला जात आहे आणि मग त्याचे दोन भाग करून कोय आणि त्याचा गर असं एकत्र करून त्याचा रस काढण्यासाठी घेणार आहे. आता इथे या साईडला इथे आंबा ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे सोलून. आता मशीन चालू झालं आहे. हे मशीन म्हणजे आंब्याचा रस काढण्याचं काम करणार आहे. आंब्याचा रस एकीकडे आणि कोय एकीकडे वेगळीकडे असं हे काम करतं. या मशीनला सीमर असं म्हटलं जातं. हे बघा, एकीकडनं रस बाहेर येतोय एकदम स्मूथली अशी पेस्ट, आणि दुसरीकडनं तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडनं आंब्याच्या कोयी बाहेर पडतात आहेत. पूर्णपणे त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि फक्त कोय आहे. कोय वेगळी पडते आणि एकीकडे रस वेगळा पडतोय. आता हा काढलेला आंब्याचा रस एकत्रित करून उकळण्यासाठी ठेवला जाईल. मोठ्या पातेल्यामध्ये ओतून हा आता गॅसवरती उकळायला ठेवला जाईल. आंब्याचा रस उकळायला ठेवलेला आहे. इथे खाली गॅस चालू केला आहे. कमीत कमी एवढा रस आला उकळी यायला कमीत कमी पाऊण तास तरी लागणार आहे. आमरस उकळताना त्याला सारखं कंटिन्यू ढवळत राहायला लागणार. जर त्याला ढवळलं नाही तर तो खाली लागण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे त्याला कंटिन्युअसली हलवत राहायला लागणार आहे.
हे ह्याचा त्याने ते एकदम हलका वाटतोय.
आमरस तो माहिती आहे मला, पण आता हा पळीता मी हातामध्ये घेतला आहे आणि आता मी आमरस ढवळते. त्या काकींना थोडीसं विश्रांती दिली करायला आणि आता मी आमरस ढवळते. म्हटलं बघूया कसा एक्सपिरियन्स आहे एवढा आमरस एकाच वेळी ढवळायचा. आमरस आता चांगला गरम झाला आहे, थोड्या वेळाने ह्याला उकळी फुटेल. आता ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची प्रोसेस चालू आहे. साखरेचं प्रमाण पण एवढ्या मोठ्या आमरसला साखरेचं प्रमाण पण काहीतरी ठरलेलं आहे, त्याप्रमाणे साखर घातली गेली याच्यामध्ये. इथे आमरस ढवळताना मध्ये काहीतरी काळं मला दिसलं, आंब्याचं वगैरे राहिलेलं असतं इथे किंवा कोळीचं वगैरे, ते काढून टाकायला लागतं, नाहीतर मग ते तसंच पॅकिंग होते. त्यामुळे ते आम्हाला दिसलं म्हणून मी ते काढायला सांगितलं.
आमरसाला इथे आता थोड्याच वेळात
उकळी येईल तोपर्यंत इकडे डबे क्लीन करायची प्रोसेस सुरू झालेली आहे. आमरस पॅक करण्यासाठी, त्याला इथे फिल करण्यासाठी येथे पत्र्याचे डबे यूज केले जातात. हे पत्र्याचे डबे पूर्ण गरम उकळत्या पाण्यात आहेत, कारण का ह्या डब्यांचं निर्जंतुकीकरण झालं पाहिजे. पूर्ण गरम उकळत्या पाण्यात हे डबे टाकल्यामुळे बाहेर पडतात उकळत्या पाण्यामधून.
पूर्ण स्वच्छ होऊन हे डबे
त्या काकींनी डबे पाण्यातून बाहेर काढण्यासाठी इथे हँगलोचा वापर केलेला आहे. हँगलोजमध्ये पण त्यांनी गार पाणी घालून घेतलं आणि मग ते उकळत्या पाण्यामध्ये हात घालून डबे बाहेर काढतात आहेत. एकीकडे इथे आमरसाला थोडी थोडी बारीक उकळी यायला आता सुरुवात झालेली आहे. आमरस चांगला उकळला आहे आता इथे आणि दुसरीकडे डबे क्लीन करायची प्रोसेस चालू आहे. स्पृहा शांतपणे उभं राहून इथे सगळं बघते, कारण का स्पृहासाठी हे सगळं नवीनच आहे, तिला आश्चर्य वाटतंच आहे हे सगळं. इकडे एका साईडला बाकीचे आंबे सोलायची प्रक्रिया परत सुरू झालेली आहे. आंबे सोलायला सुरुवात केलेली आहे. एका साईडला डबे पॅकिंगची तयारी सगळी चालू झालेली आहे आणि एका साईडला आमरसाला उकळी सुरू झालेली आहे.
आता हे इथे आमरसमधली
शुगर चेक केली जात आहे.
हे छोटंसं मशीन आहे. ह्या मशीनच्या तोंडावरती आमरस लावला की त्या आमरसमधली शुगरची लेवल हे मशीन दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता आतमध्ये तुम्हाला इथे आकडे दिसतात आहेत. दुर्बिणीसारखंच आहे हे बारीकसं आणि त्याच्यामध्ये आकडे दिसतात, किती शुगर आहे हे आपल्याला कळते. म्हणजे आत आणि त्याच्यामध्ये शुगर टाकायला पाहिजे की नको टाकायला पाहिजे हे ह्याच्यावरनं कळते. कारण का काय काय आंबे जास्त गोड असतात आणि काय काय आंबे गोडीला कमी असतात.
फायनली आमरसाला इथे मस्तपैकी उकळी आलेली आहे.
त्यामुळे शुगरचं प्रमाण दरवेळी आंब्याप्रमाणे बदलते.
आमरसाला उकळी फुटलेली आहे.
डबे निर्जंतुकीकरण करण्याचं कामसुद्धा लास्ट स्टेपला आलेलं आहे आणि ते आंबे सोलायचे पण चालू आहेत. आता हा रस फक्त पॅकिंग करायचं बाकी राहिलेला आहे. आता हा गरम गरम उकळता आमरस डायरेक्ट ह्या डब्यांमध्ये ओतला जाणार आहे. गरम गरमच ह्याचं पॅकिंग होणार आहे आणि गरम गरमच त्याला सील पॅक करून डायरेक्ट परत हा गरम पाण्यामध्ये टाकला जाणार आहे. हा किती छान बघायला किती मस्त वाटतंय हा घट्ट घट्ट उकळता उकळता आमरस. माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय, असं वाटतंय जरासा वाटीमध्ये घ्यावा आणि चमच्याने खात बसावा. डबा भरल्यानंतर त्याच्यावरती लगेचच झाकण ठेवलं जाते बघा डब्याचं, आणि मग तो मशीनमध्ये घालून डबा पूर्ण सील पॅक होणार आहे. डबे बऱ्यापैकी भरून झाले आहेत. आता हे मशीनमध्ये घालून हे डबे पूर्ण सील केले जाणार आहेत. इथे मशीन सुरू झाले बघा आणि हे आता डबे ह्याच्यामध्ये घालून त्याचं झाकण पूर्ण टाईट बसवलं जाते आणि तो डबा पूर्ण सील पॅक होतो. एकीकडून डबे भरले जात आहेत, एकीकडून त्याच्यावरती झाकण ठेवलं जात आहे आणि एकीकडून तोच डबा मशीनमध्ये घालून पूर्ण सील पॅक होऊन बाहेर येतो.
मगाशी आमरसाचं पातेलं पूर्ण भरलेलं होतं आणि आता आमरसाचं पातेलं रिकामं होत आलेलं आहे. हा शेवटचा लॉट आहे, पूर्ण भरायचं काम चालू आहे. मगाशी आपण हेच कॅरेट भरलेले आंबे बघितलेले होते. त्याच कॅरेटमध्ये आता आपण आंब्यावरती प्रक्रिया करून त्याचं कॅनिंग करून आमरसाचे डबे बघत आहोत भरलेले लगेचच गरम गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकले जात आहेत इथे.
आता हे सील केलेले डबे
हे उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आमरसाची टिकण्याची जी क्षमता असते, लाईफ असते, ती वाढते. कमीत कमी 2 ते 2.5 वर्ष आमरस हा असाच्या असा डब्यामध्ये राहतो. आता हे डबे 15 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये ठेवून नंतर ते डायरेक्ट गार पाण्यामध्ये टाकले जाणार आहेत आणि मग आपला आमरसाचा डबा तयार होतोय. फायनल स्टेजला आमरसाचा डबा हा असा दिसतो.
त्याचं ब्रँड नेम, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग.
त्याच्यावरती डेट, एक्सपायरी डेट, त्याचं वेट सगळं त्याच्यावरती येते. बाजारामध्ये तुम्हाला हा आमरसाचा डबा साधारण 300 रुपयाच्या आसपास मिळून जाईल. जाता जाता या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.